एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे ब्रीदवाक्य घेऊन लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत करावं या हेतूने जो राज्यव्यापी दौरा सुरू केला, त्याची सुरुवात काल अहिल्यानगर म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यातून त्या ठिकाणी झाली. त्यामुळे दक्षिण नगर जिल्ह्याचा आढावा, नगर विधानसभा मतदारसंघाचा आढावा आणि त्याचबरोबर ती श्रीरामपूरला काल गेलो असताना त्याही मतदारसंघाचा आढावा. दीर्घकाळ त्या ठिकाणी मी आघाडीमध्ये असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फारशी संधी त्या ठिकाणी कधी मिळाली नव्हती, परंतु थेट नगराध्यक्षाच्या निमित्ताने अनुराधाताई अनुताई चांगला मताधिक्याने निवडून आल्या होत्या, तिथेही संवाद केला आणि आज कोपरगाव आणि मग अकोले विधानसभा मतदारसंघाचा आम्ही आढावा त्या ठिकाणी घेणार आहोत. निवडणुकीच्या निकालाची पार्श्वभूमी सर्वांच्या समोर त्या ठिकाणी आहेच. या निवडणुकीमध्ये महायुतीला आम्हाला अपेक्षित इतकं यश मिळालं नाही, हे आम्हाला सर्वांनाच त्याची जाणीव आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला कौल महायुतीने आणि आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे. लोकसभेची प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळं परिमाण घेऊन येत असते आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभेपेक्षा वेगळे प्रश्न त्या ठिकाणी असतात. प्रामुख्याने एक लक्षामध्ये आलं की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय आज तमाम शेतकऱ्यांना अभिप्रेत आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने कांदा उत्पादक, सोयाबीन उत्पादक, कापूस उत्पादक या शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आणि मग दूध उत्पादक शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे, यांच्या एक भावना सरकारच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. संविधानाच्या बद्दलचा केलेला अपप्रचार महाराष्ट्रात आणि देशामध्ये कमी जागा मिळण्याचं ते एक कारण त्या ठिकाणी आहे. कारण आंबेडकरी चळवळ आणि आदिवासी बांधव केवळ हे नॅरेटिव्ह त्यांच्या मनामध्ये इतक्या खोलवरपणाने रुजवण्यामध्ये विरोधक यशस्वी झाले की त्यांच्या मनामध्ये असलेला साशंकता दूर करण्यामध्ये आम्हाला काही यश मिळू शकलं नाही. अल्पसंख्याक घटकसुद्धा आमच्यापासून दूर गेला आणि या साऱ्याचा परिणाम अपेक्षित असलेल्या जागा त्या ठिकाणी मिळाल्या नाहीत. महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. ज्या काही उणीवा लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने राहिल्या, महायुतीच्या घटक पक्षांच्या जागा निश्चित करण्यापर्यंत <clears throat> आणि उमेदवारी घोषित करायलासुद्धा यावेळेला कमालीचा उशीर झाला. कमी जागा मिळण्याचं ते सुद्धा एक कारण आहे असं माझं स्वच्छपणाचं मत त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या सगळ्या उणीवा दूर करून आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणं हे उद्दिष्ट महायुतीने ठेवलेलं आहे. अशा वेळेला दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो निर्णय लोकशाहीच्या माध्यमातून स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारेतून जो घेतला त्याला अधिक गती कशी देता येईल, त्याला मजबूती आम्हाला आणायचं आहे. त्या दृष्टिकोनातूनच एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर पक्षाच्या सर्वच आमदारांची बैठक आम्ही बोलवली, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा बैठक आम्ही बोलवली, पक्षाचा वर्धापन दिनसुद्धा आम्ही फार मोठ्या प्रमाणावरती साजरा केला. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एका जाग्यांच्या वरती यश मिळवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो, तरी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नैराश्य न येता पूर्ण आत्मविश्वासाने कार्यकर्ता परत दादांच्या नेतृत्वाखाली आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सज्ज होण्याच्या मानसिकतेमध्ये आज तो त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. काही निर्णय सरकारच्या माध्यमातून सुद्धा करावे लागतील. प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय करावा लागेल. 50% लोकसंख्या असलेल्या महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही नवीन धोरण, काही नवीन निर्णय त्या ठिकाणी करावे लागतील. बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढते आहे, त्यामुळे बेरोजगारांच्यासाठी सुद्धा काही योजना राज्य सरकारने कराव्यात अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमची मागणी आहे. केंद्र सरकारकडे सुद्धा मधल्या कालावधीमध्ये आम्ही सर्व सहकारी दिल्लीमध्ये असताना माननीय पंतप्रधान महोदयांशी चर्चा झाली. केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांच्याजवळ ही चर्चा केली आणि विशेष करून कांदा निर्यातीचं धोरण असेल किंवा सोयाबीन, कापूस या संदर्भामध्ये किमान आधारभूत किंमत आणि त्याची नॅफेडच्या मार्फतची खरेदी असेल या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही चर्चा त्या ठिकाणी केली. आणि आम्हाला विश्वास आहे की एक 100 दिवसाचा रोडमॅप माननीय पंतप्रधान महोदयांनी जो आखलेला आहे, लोकसभेचं सुद्धा अधिवेशन आता 24 तारखेला सुरू होतं आहे. पहिले 2 दिवस नव्या निर्वाचित लोकसभा सदस्यांचं शपथ होईल, तिसऱ्या दिवशी काही राहिलेली शपथ आणि लोकसभा अध्यक्षांची निवड होईल आणि मग शासकीय कामकाज ज्यावेळेला सुरू होईल त्यावेळेला आम्हाला अपेक्षित आहे की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा भारत सरकारच्या वतीने, केंद्र सरकारच्या वतीने काही चांगली धोरण, काही चांगले निर्णय त्या ठिकाणी आम्ही अपेक्षित करून त्या ठिकाणी आहोत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती संघटनांची मजबूतीकरण करणं हे आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काम त्या ठिकाणी आहे. खरं तर निवडणुकीच्या निकालाच्या नंतर वेगवेगळे प्रवाह पक्षाच्याबद्दल निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक आमचे खूप आमच्यावरती प्रेम करणारी माणसं आहेत, हितचिंतक खूप आहेत. त्यामुळे केवळ अजितदादांना आणि पक्षाला लक्ष करणं राष्ट्रवादीला हे ज्यांचं उद्दिष्ट ठेवून जे काही काम करतायत वर्षभर ते या साऱ्याला गती देण्याचा प्रयत्न करतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इकडे आहेत तिकडे आहेत असं सुद्धा काही बालिशपणाचं वक्तव्य करणारे नेते आज महाराष्ट्राच्या राजकारणात नव्याने उदयाला आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणी आमदार कुठेही संपर्कात नाही. याउलट त्यांचं घर जे जळत आहे त्याची त्यांनी काळजी घ्यावी. आता याच नगरच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रदेशाध्यक्षांच्याबद्दलचे वाभाडे काढण्याची वक्तव्य जे काही केली गेली ती त्या ठिकाणी पाहायला मिळाली नसती. त्यांचं त्यांनी बघावं, पण आमच्याकडे डोकवत असतानाच आमच्याबद्दलच्या साशंकतेचे वातावरण करण्याचं अपप्रचार जो केला जात आहे तो त्यांनी थांबवावा, एवढंच मला त्यांना या ठिकाणी या निमित्ताने सूचित करायचं आहे. पक्ष म्हणून आम्ही मजबूतीने आता सामोरं जात आहोत, महायुती म्हणून सुद्धा जात आहोत. त्याच्यामुळे आगामी येणाऱ्या निवडणुकींच्यामध्ये चांगल्यापैकीचं यश दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल आणि सहमतीने आणि एकत्रितपणाने निवडणुका लढत असल्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी चांगलं यश, आज जेवढा बहुमताने महायुती सत्तेवरती आहे तेवढ्या बहुमताने आम्ही त्या ठिकाणी लक्ष करू शकतो. नगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघाचा थोडाफार आढावा घेतला. आज शिर्डीचं बैठक आहे, नंतर अकोल्याला जाणार आहे. अकोल्याला आमचे आमदार त्या ठिकाणी आहेत डॉक्टर किरण लहामटे. त्याही मतदारसंघामध्ये महायुती पिछाडीवरती राहिली, त्याची कारणं आम्ही शोधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पुन्हा एकदा नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य आहेच, <clears throat> जनाधारही मोठा आहे, पण काही उणेवा दूर करत निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांचं मनोगत समजून घेणं, त्यांच्या भावना समजून घेणं, त्यांच्या काही सूचना असतील त्या प्रदेश पातळीवरती राज्य सरकारकडनं त्याची अंमलबजावणी करणं या हेतूनेच आजचा हा दौरा या ठिकाणी आहे. माझ्या या आजच्या भेटीमागचा हेतू मी आपल्या सर्वांच्या समोर विशद केला. आपल्याला काय मोकळेपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी विनंती आहे.
तुम्ही म्हटलं की लोकसभेला जागा वाटप उशिरा झालं म्हणून अनेक ठिकाणी पराभव पत्करावा लागला. आता आपण आता बघितलं तर आघाडीचं जवळपास जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे.